नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आम्ही वन डे ट्रिपला आलो आहोत खोपोली गगनगिरी महाराज मठ येथे. निसर्गाच्या कुशीत वसलेले हे ठिकाण केवळ धार्मिकच नाही तर शांतता, अध्यात्म आणि निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी एकदम योग्य आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या प्रवासाची. खोपोली हे मुंबई पुणे हायवेवर आहे आणि येथे पोचायला अगदी सोयीचे आहे. हिरवाईने नटलेले डोंगर, धबधबे आणि घाटमाथ्याचे अप्रतिम दृश्य पाहत आपण इथे येतो. प्रवासात प्रत्येक ठिकाणी निसर्ग आपल्याला थांबायला भाग पाडतो. हा मठ गगनगिरी महाराजांना समर्पित आहे. महाराज हे महान संत व साधक होते. त्यांनी आपले आयुष्य साधना आणि लोककल्याणासाठी व्यतीत केले. इथे आलं की वातावरणातच एक वेगळी सकारात्मक ऊर्जा जाणवते. मठात प्रवेश केल्यावर सुंदर मंदिर, शांत परिसर आणि भक्तांच्या ओवाळण्याचा नाद मनाला प्रसन्न करतो. मठात आल्यानंतर तुम्हाला मुख्य मंदिर दिसते. इथे गगनगिरी महाराजांची मूर्ती आहे. अनेक साधक आणि भक्त इथे ध्यान भजन करतात. त्याचबरोबर परिसरात हनुमान मंदिर, लहान ध्यानगृह आणि वाहणारे पाण्याचे झरेसुद्धा दिसतात. हे ठिकाण शहराच्या गोंगाटापासून दूर असल्यामुळे मनाला एकदम शांती मिळते. गगनगिरी महाराज मठ केवळ धार्मिक स्थळ नाही तर निसर्गप्रेमींसाठी स्वर्ग आहे. इथल्या डोंगररांगा, पावसाळ्यातील धबधबे आणि सकाळ संध्याकाळी वाहणारा वारा हे सगळं अनुभवायला छान वाटतं. काही जण इथे छोटासा ट्रेक करायलाही जातात. हिरवाईतून जाणारे रस्ते आणि डोंगराच्या कुशीतला मठ खरोखरच पाहण्यासारखा अनुभव आहे. इथे आलं की भक्तिभाव अनुभवायला मिळतो. साधूजन इथे सतत जप व भजन करतात. अनेक लोक ध्यानधारणा करायला येतात. गगनगिरी महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि योगी होते. लहानपणापासूनच त्यांना अध्यात्माची गोडी लागली होती. त्यांनी हिमालय पर्वतरांगांमध्ये, गंगेच्या काठावर आणि नेपाळात वर्षानुवर्षे कठोर साधना केली. साधना पूर्ण केल्यानंतर महाराज महाराष्ट्रात परतले आणि खोपोली, गगनगड परिसरातील त्यांनी भक्ती, साधना आणि लोककल्याणासाठी कार्य केले. त्यांनी नेहमी शिकवलं की मन शुद्ध असेल, साधना प्रामाणिक असेल तरच जीवनात खरी शांती आणि आनंद मिळतो. गगनगिरी महाराजांच्या शिकवणीमुळे हजारो लोकांनी संयम, भक्तिभाव आणि साधेपणा आत्मसात केला. आजही खोपोली येथील गगनगिरी महाराज मठ हा भक्तांसाठी श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे. या ठिकाणी आल्यावर प्रत्येकाला सकारात्मक ऊर्जा, शांतता आणि आध्यात्मिक आनंदाचा अनुभव होतो. गगनगिरी महाराजांचे जीवन आपल्याला सांगते की साधना, सदाचार आणि सेवाभाव यातच खरी भक्ती आहे. इथे वेळ कसा जातो कळतच नाही. मनातील ताण, गोंधळ नाहीसा होऊन केवळ शांतता आणि सकारात्मकता जाणवते.
जर तुम्ही येथे यायचा विचार करत असाल तर पावसाळा आणि हिवाळा हे सर्वात उत्तम ऋतू आहेत. येताना शक्यतो सकाळी लवकर या, म्हणजे गर्दी कमी आणि निसर्ग सौंदर्य जास्त अनुभवता येईल. मित्रांनो, हा होता आमचा खोपोली गगनगिरी महाराज मठ वन डे ट्रिपचा अनुभव. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.